तर नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत शिवजन जन्मभूमी शिवनेरी या ठिकाणी आणि येथून बघू शकता आपण विद्यार्थ्यांची सहल आलेली आहे. आणि पायथ्याला गाडी पार्किंग केल्यानंतर आपण शिवनेरीच्या पहिल्या पायरीला नमन करून या ठिकाणी आपण किल्ला चढायला सुरुवात केलेली मित्रांनो.
शिव सकाळ मित्रांनो, आजच्या या व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं मी TRAVELLER_JAIRAM मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आपण आता पोहोचत आहोत मित्रांनो शिवजन्मभूमी जुन्नर म्हणजेच शिवनेरी या ठिकाणी. आणि आपण समोरच बघू शकता, हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मकिल्ला. आणि या शिवजन्मभूमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतो. आणि येथूनच आपण डाव्या हाताला वळून आता आपण शिवनेरीच्या पायथ्याकडे निघालेलो आहोत मित्रांनो. आणि येथून गाडी पार्क केल्यानंतर आपली वाटचाल सुरू झाली आहे ती शिवनेरीकडे. चला तर मग आज शिवछत्रपतींचा इतिहास जाणून घेऊया. काही पायऱ्या चढून आल्यानंतर आपण शिवनेरी किल्ल्याच्या महादरवाजाजवळ येऊन पोहोचतो आणि या ठिकाणाहूनच आपला एंट्री होते ती या शिवनेरीच्या किल्ल्यामध्ये. शिवनेरीचे हे महाद्वार पाहिल्यानंतर आपल्याला या शिवनेरीची भव्यता लक्षात येते. या दरवाजातून आत आल्यानंतर आपला पुढील प्रवास सुरू होतो.
काही अंतर चालून आल्यानंतर आपण किल्ल्याच्या तिसऱ्या महादरवाजाजवळ येऊन पोहोचतो. हा आहे पीराचा दरवाजा म्हणजेच पीर दरवाजा. या पीर दरवाजाची देखील भव्यता आपल्या डोळ्यात साठवून आपण पुढे जाऊ लागतो.
जुन्या कातळ कोरीव पायऱ्या आहेत तिथं. हे बघा, इथं दिसतायत मित्रांनो जुन्या कातळ कोरीव पायऱ्या. आपण जाऊया जुन्या कातळ कोरीव पायरी मार्गाने.
तर जाणून घेऊया आपण किल्ल्याच्या इतिहासाविषयी. तर मित्रांनो, सातवाहन राजा गौतमीपुत्र सातकर्णी याने शकांचा नाश केला आणि जुन्नर व येथील सर्व परिसरावर आपले वर्चस्व प्रस्थापित केले. नाणेघाट हा पुरातन व्यापारी मार्ग आहे. या मार्गावरून फार मोठ्या प्रमाणात वाहतूक चालत असे. या नाणेघाटावर नजर ठेवण्यासाठी त्यांनी शिवनेरी या किल्ल्याची निर्मिती केली. सातवाहनांची सत्ता स्थिरावल्यानंतर त्यांनी येथे अनेक ठिकाणी लेणी खोदून घेतली. सातवाहनानंतर शिवनेरी चालुक्य व राष्ट्रकूट या राजवटींच्या सत्तेखाली होता. अकराशे सत्तर ते तेराशे आठ या सुमारास यादवांनी येथे आपले राज्य देखील स्थापन केले होते आणि याच काळात शिवनेरीला गडाचे स्वरूप प्राप्त झाले. इसवी सन चौदाशे त्रेचाळीस मध्ये मलिक उल तुजार याने यादवांच्या काळात सेवेत असलेल्या स्थानिक कोळी सरदारांचा पराभव करून किल्ला सर केला. अशा प्रकारे किल्ला बहमनी राजवटीखाली आला. कातळ कोरीव पायऱ्या चढल्यानंतर आपण पुढे पोहोचतो ते म्हणजेच हत्ती दरवाजाच्या ठिकाणी. आणि या दरवाजाची रचना देखील आपण बघू शकता मित्रांनो. ज्यावेळी या ठिकाणी प्रवेश केला जाईल त्यावेळी अगदी सरळ न जाता अगदी तिरक्या पद्धतीने बनवण्यात आलेला हा रस्ता त्या काळातील युद्ध कौशल्याचे एक उत्तम उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हत्ती दरवाजाची देखील भव्यता पाहून आपण धन्य होतो.
तर आपण जाणून घेत होतो शिवनेरीच्या इतिहासाविषयी. तर मित्रांनो, पुढे जाऊन पुन्हा हा किल्ला मलिक महम्मद याने नाकेबंद करून सोळाशे शेहेचाळीसमध्ये मलिक महम्मदच्या वडिलांच्या मृत्यूनंतर निजामशाहीमध्ये आला. पुढे चौदाशे त्र्याण्णवमध्ये इथली राजधानी गडावरून अहमदनगरला हलवण्यात आली. इसवी सन पंधराशे पासष्टमध्ये सुलतान मुर्तिजा निजामाने आपला भाऊ काशिम याला या गडावरती कैद ठेवलं होतं. यानंतर इसवी सन पंधराशे पंच्याण्णवमध्ये हा किल्ला जुन्नर प्रांत मालोजीराजे भोसले यांच्याकडे आला. जिजाबाईंचे वडील जाधवराव यांच्या हत्येनंतर सोळाशे एकोणतीसमध्ये जिजामाता गरोदर असताना शहाजीने त्यांना पाचशे स्वार त्यांच्या सोबत देऊन रातोरात शिवनेरीवर नेले. शिवनेरी गडावर श्री भवानी माता शिवाईला जिजाऊने नवस केला, जर आपल्याला पुत्र झाला तर तुझे नाव ठेवेन, असा नवस जिजाबाईंनी या ठिकाणी केला. ची टाकी आणि काही अंतर चालल्यानंतर आपण मित्रांनो पोहोचतो ते मेना दरवाजा या ठिकाणी. आणि मेना दरवाजा याचाच अर्थ या ठिकाणाहून मेना निघत असेल असाही त्याचा अर्थ आपण लावू शकतो मित्रांनो. आणि येथून आपण पुढे जाऊ लागतो. पुढे आल्यानंतर देखील आपल्याला थोड्या अंतरावरतीच कुलूप दरवाजा हा एक अजूनही दरवाजा आपल्याला या ठिकाणी लागतो. सन सोळाशे बत्तीसमध्ये किल्ल्याचे किल्लेदार शिदोजी विश्वासराव हे होते. त्यांच्या कन्येचा विवाह शहाजीपुत्र संभाजीराजे यांच्याशी झाला होता. जुन्नर रणसंग्रामात शहाजीपुत्र थोरले संभाजीराजे यांनी पराक्रम केला होता. मात्र हा पराक्रम इतिहासामध्ये दुर्लक्षित आहे मित्रांनो. शाहिस्ते खानाने जुन्नर जिंकलं, पण संभाजी राजांच्या अतुलनीय पराक्रमामुळे शिवनेरी जिंकता आलं नाही. त्यामुळे जुन्नर मोगलाईत तर शिवनेरी निजामशाहीत अशी परिस्थिती निर्माण झाली. सन सोळाशे पन्नासमध्ये मोगलांविरुद्ध येथील महादेव कोळ्यांनी बंड केले. यांचे नेतृत्व सरनाईकांनी किल्ल्याचे किल्लेदार खेमाजी रगतवान यांनी केले होते. यात मोगलांचा विजय झाला. पुढे इसवी सन सोळाशे त्र्याहत्तरमध्ये शिवनेरीचा किल्लेदार अजीज खान याला फितवून किल्ल्याला माळ लावून सर करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला गेला. इतिहास जाणून घेता घेता आपण शिवनेरी किल्ल्यावर होत असलेली डागडुजी पाहून आणि काही अंतर पुढे आल्यानंतर आपण अंबारखान्याजवळ येऊन पोहोचतो मित्रांनो. आणि उत्तम स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना आपल्याला या अंबारखान्यामध्ये बघायला मिळतो. चला तर मग जाऊन बघूया अंबारखाना.
अंबारखान्यात प्रवेश केल्यानंतर एक भव्य प्रवेशद्वार आणि येथून समोर नजर टाकल्यानंतर आपल्याला दिसते ती अंबारखान्याची भव्यता. मित्रांनो, सध्या या ठिकाणी डागडुजी करण्याचे काम चालू केलेले आहे. यातील काही बरेचसे मटेरियल देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे, परंतु हा अंबारखाना पाहिल्यानंतर याची भव्यता आपल्याला लक्षात येते. पुन्हा आपण इतिहासाकडे वळूया मित्रांनो. तर शिवनेरी ही निजामशाहीत गेली अशी परिस्थिती निर्माण झाली. सन सोळाशे पन्नास मध्ये मोगलांविरुद्ध येथील महादेव कोळ्यांनी बंड केलं. यांचं नेतृत्व सरनाईक आणि किल्ल्याचे किल्लेदार खेमाजी राघवतवान यांनी केलं. यात मोगलांचा विजय झाला. पुढे जाऊन इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर मध्ये शिवनेरीचा किल्लेदार अजीज खान याला फितवून किल्ल्याला माळ लावून सर करण्याचा अयशस्वी प्रयत्न देखील या ठिकाणी करण्यात आला. शिवरायांच्या उत्तरेकडील मित्रांनो, शिवनेरी हा किल्ला जैवविविधतेने नटलेला असून या ठिकाणी अनेक प्रकारचे पक्षी जसे की बहिरी ससाना, शिकाऱ्या, मैना, घार, कोल्हा असे अनेक नाना विविध पक्षी या ठिकाणी आढळतात. काही अंतर पुढे चालून आल्यानंतर आपल्याला किल्ल्यावरील काही पाण्याचे तळे देखील या ठिकाणी पाहायला मिळतात. ती संरक्षित केली असून वरती अगदी जाळीने संरक्षित केलेली आपल्याला दिसतात. किल्ल्यावरती बऱ्याच ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे, त्यामुळे आपल्याला सोबत पाणी घेऊन जाण्याची गरज पडत नाही. मित्रांनो, अंबारखाना आणि काही तळी पाहिल्यानंतर आपण त्याच रस्त्याने पुढे जाऊ लागतो आणि आपण एका भव्य पठारावरती येऊन पोहोचतो. या ठिकाणी राजमाता जिजाऊंचा महाल आपल्याला पाहायला मिळतो आणि यामध्ये राजमाता जिजाऊ आणि बाल शिवाजी यांच्या सुरेख अशा मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. या मूर्तीचं दर्शन घेतल्यानंतर किल्ल्यावर आल्याचं सार्थक वाटतं. चला तर मग आपण जिजाऊंचं आणि शिवछत्रपतींचं दर्शन घेऊया.
माता जिजाऊ आणि शिवरायांचं दर्शन घेतल्यानंतर आपण पुढे जाऊ लागतो. आपल्याला पुढे दिसते ही निजाम काळातील कमान आणि या ठिकाणी आहे कमानी टाके. आणि येथून पुढे गेल्यानंतर आपण पोहोचतो ते शिवछत्रपतींच्या जन्म झालेल्या ठिकाणी, ज्याची आपण शिवनेरीवर आतुरतेने वाट पाहत असतो. मित्रांनो, हेच ते ठिकाण आहे मित्रांनो, ज्या ठिकाणी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजीराजे यांचा जन्म झाला. शके पंधराशे एकावन्न शुक्ल नाम संवत्सरी फाल्गुन वैद्य तृतीयेला शुक्रवारी सूर्यास्तानंतर छत्रपती शिवाजीराजे यांचा जन्म झाला. तारीख होती एकोणीस फेब्रुवारी इसवी सन सोळाशे तीस. तर मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवरायांची जन्मखोली पाहिल्यानंतर आपण जिन्या मार्गाने वरती जाऊ लागतो आणि वरती गेल्यानंतर आपल्याला ह्या एका देवडीतने दर्शन होते ते समोर असणाऱ्या बदामी टाक्याचे. आणि येथून दोन व्यक्ती येऊ शकतील इतका हा जिना या ठिकाणी आपल्याला दिसतो. येथून आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला हा वरील मजला या ठिकाणी दिसतो आणि अतिशय सुंदर रेखीव असं बांधकाम आपल्याला अजूनही सुस्थितीत बघायला मिळतं मित्रांनो.
जय जय भवानी, जय शिवाजी.
शिवछत्रपतींच्या जन्मठिकाणाचे दर्शन घेतल्यानंतर आपण पुढे जाऊ लागतो आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हे बदामी टाकं बघायला मिळतं. अगदी बदामाच्या आकाराचं असल्यामुळे याचं नाव बदामी ठेवलं असावं असं वाटतं.
बदामी टाकं पाहिल्यानंतर आपण वळू लागतो त्या पुढच्या कमानीकडे. ही आहे निजामशाहीतील कमान आणि यामुळेच या टाक्याचं नाव देखील कमानी टाका असं ठेवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी खाली उतरल्यानंतर आपल्याला लेणी कोरलेली दिसते, परंतु या ठिकाणी या संपूर्ण लेणीमध्ये आपल्याला पूर्ण खोलवरपर्यंत पाणी भरलेलं दिसतं मित्रांनो. आणि या पाण्याचा उपयोग गडावरील विविध वनस्पतींना जगवण्यासाठी केला जातो. या ठिकाणी मोटर देखील ठेवण्यात आलेली मित्रांनो आणि वटवाघळांचं निवासस्थान देखील या ठिकाणी खूप आहे. कमानी टाकं पाहिल्यानंतर आपण डाव्या हाताला वळू लागतो आणि अगदी पुढे पायवाटेने जाऊ लागतो. साखळदंडाच्या मार्गाने आपण शिवनेरीच्या काही लेण्यांकडे वळू लागतो. मित्रांनो, या ठिकाणी शिवनेरीवरती अनेक लेण्या कोरलेल्या आपल्याला दिसतात. चला तर मग आपण लेण्यांचं दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, आता आपण शिवनेरीच्या लेण्यांकडे उतरलेलो आहे. मंदिराच्या अगदी डाव्या बाजूने निघणाऱ्या रस्त्यापासून पुढं आल्यानंतर आपण हा कातळ कोरीव मार्ग लेण्यांमध्ये जातोय. त्या मार्गाने आता आपण इकडे खाली उतरतोय मित्रांनो.
पूर्वी याच ठिकाणी मित्रांनो साखळदंड लावलेला असायचा, परंतु अलीकडेच या ठिकाणी रेलिंग करण्यात आलेलं आहे, त्यामुळे हा साखळदंड आपल्याला पाहावयास मिळत नाही. आणि अतिशय छोट्या छोट्या पायऱ्या असल्यामुळे उतरताना खूप काळजी घ्यावी लागते मित्रांनो.
साखळदंडाचा मार्ग उतरून आपण खाली येतो आणि पुढे लागते ती आपल्याला वन बी एच के सारखी एक सुंदर अशी लेणी. आणि ही लेणी पाहिल्यानंतर खरोखर आपल्याला सातवाहनकालीन आणि यादवकालीन स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. ही लेणी पाहिल्यानंतर आपण डाव्या हाताने पुढे जाऊ लागतो आणि पुढे देखील आपल्याला डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या अशा अनेक लेणी समूह आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. अगदी दुमजली अशा ह्या लेण्यांमध्ये आता भरपूर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे मित्रांनो, परंतु सातवाहनकालीन या उत्कृष्ट वास्तुस्थापत्यकलेचा नमुना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. प्रवेशद्वार आणि आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला त्या काळातील ह्या ज्या काही लेण्या आहेत, ही आहे पहिली खोली, त्यानंतर ही दुसरी खोली, ही तिसरी खोली आणि ही चौथी खोली. खूप अशा प्रशस्त खोल्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि त्या काळातील उत्तम स्थापत्यकलेचा नमुना देखील आपल्याला या लेण्यांमध्ये पाहायला मिळतो मित्रांनो. सुंदर जाळीदार दगडातून केलेलं हे नक्षीकाम मनाला खूप भावून जातं मित्रांनो. आणि त्या काळातील ह्या काही खाणाखुणा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. धान्य दळण्यासाठी केलेली व्यवस्था पाहायला मिळते.
हा लेणी समूह पाहिल्यानंतर आता आपण पुढच्या लेणी समूहाकडे निघालेलो आहोत आणि इथं बघू शकता हे दोन मजली आहे आणि इथून खाली उतरल्यानंतर आपल्याला इथून पुढे जायचं आहे आणि इथून पुढे आल्यानंतर देखील मित्रांनो आपल्याला या ठिकाणी देखील सुंदर अशी एक लेणी पाहावयास मिळते आणि हे काही आपल्याला अवशेष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात मित्रांनो.
इथून आपण पुढे आल्यानंतर या ठिकाणी हा लेणी समूह संपतो.
अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
इथून दर्शन होतं आपल्याला जुन्नर शहराचं.
लेणी समूह पाहिल्यानंतर आपण आल्या वाटेने परत येऊ लागतो आणि सर्वात शेवटी राहतं ते आपल्या शिवनेरी किल्ल्यावरील शिवाई देवीचं दर्शन. चला तर मग मित्रांनो, शिवनेरी किल्ल्यावरील शिवाई देवीचं दर्शन घेऊया. मित्रांनो, याच शिवाई देवीच्या नावावरनं आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचं नाव ठेवलं गेलं होतं आणि या शिवाई देवीला नमन करून आपण आजचा ब्लॉग या ठिकाणी संपवत आहोत. जय शिवाई, जय शिवराय. तर मित्रांनो, आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि तोपर्यंत राम राम. पुन्हा भेटूया नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओसह.